तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहोत तुम्ही सगळेजण? तर तुम्हाला तर माहितीच आहे की ही ब्लॉग आपण कशासाठी बनवतोय काय नाही. तर तुम्ही म्हणता पहिल्या व्हिडिओमध्ये डिझाईनचं म्हणून डिझाईन दाखवली पण नाही. तर मित्रांनो, डिझाईन तुम्हाला जिथं बनवायची होती, आपली ज्या जागेवर घरामध्ये डिझाईन बनवायची त्या जागेवर तुम्हाला दाखवलं होतं कुठं कुठं बनवायची कुठं कुठं नाही पहिल्या व्हिडिओमध्ये. पण त्या टायमाला पूर्ण डिझाईन झाली नव्हती. तर आता कंप्लीट डिझाईन झालेली आहे. तर आता साक्षी पण काम करायली का काय करायली बघतो आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिझाईन दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा. आणि कसे झालं आहे आता घराची सगळी डिझाईन, आता झालेलं आहे प्लास्टर पण आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्हाला टोटल दाखवणार आहे सगळं. तर सगळंच आपलं बघायचं कंप्लीट. आता मी जातो डायरेक्ट साक्षीकडे, साक्षी काय करते बघतो आणि आम्ही नीट तुम्हाला दाखवितो आपल्या घराची डिझाईन कशी झाली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता मी जातो साक्षीकडे. चला तर चला. साक्षी काय करायली? झालं
हो.
जेवण केले का? आई जेवण केलं का?
झालं जेवण.
हां झालं का? का होतं झाडून?
झालं, आता लगेच झाडायचं.
बघा इकडे साक्षी करायली काम. आता साक्षीने सगळं उरकिलंय, स्वयंपाक बिपाक स्वातीनं साक्षीनं का नाही? तर आता जेवण केलं का तू?
हो.
केलं?
जेवले.
तर व्हिडिओ बघतोय बनवतोय.
बर.
त्या दिवशी आपण डिझाईन दाखवली, सांगितली होती कोणत्या कोणत्या घरामध्ये डिझाईन करायची, कशी कशी करायची तुम्हाला सांगितलं होतं.
हा.
तर त्या टायमाला झाली नव्हती डिझाईन आपली, बरोबर आहे का?
हा.
तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्याली आपली डिझाईन दाखवायची घराची.
बर.
कळलं का तुला?
हो.
तुझको समज आहे क्या?
कळलं.
लवकर काम उरकायचं आणि डिझाईन दाखवाय जाने का, समझ आया ना तेरे को? तो चलो अब नाही वेळ, मी जास्त वेळ नाही घालवतो, तुम्हाला दाखवतो कसे करायला असं आहे. पटपट उरक. चल साक्षी करायली काम. मित्रांनो झालं साक्षीचे काम. चला आता मी तुम्हाला दाखवतो कशी डिझाईन झाली कशी नाही, चला बघत राहा. तर साक्षीचं झालेलं आहे. आता घातला का चप्पल? झालं साक्षी. चला आता बॅग जास्त नाही वेळ घालवतात, आपल्या घराकडे जावं. तर बघा मित्रांनो कसं बनवायलेत फुल. नंबर 1 बनवा भैया.
हो, नंबर एक. तिकडे गेला ना आपण तिकडे.
तिकडे केलं का?
हा, केलं बघा ना.
आता तुम्हाला दाखवतो इकडलं फुल आणि इकडे केलंय.
हा.
हे बघा पट्टा बिट्टा कसा आहे. ह्या रूममध्ये कसं आहे आता कमेंट करून सांगा. आणि इथं लवकर बनवा, ते बी नंबर 1 मध्ये.
हो हो, नंबर एक तिकडे बघा ना, तिकडे गेला ना.
तिकडे केलंय का? चला रूममध्ये तिकडल्या तुम्हाला दाखवतो कसं केलंय कसं नाही. चलो तर आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आणि कशी डिझाईन झाली एकदा कमेंटमध्ये
नक्की सांगायचं.
हां चला आता बघूया कशी झाली कशी नाही. इकडे आहे आपलं घर बघा. इथं आता त्यांचा पसारा आहे. जे काम करीत होते आपल्या इथं माणसं त्यांच्या ही पसारामध्ये भरलेला आहे. आतमध्ये त्यांचा नाहीच आहे पसारा. सगळं आपल्या घराचं प्लास्टर कंप्लीट झालेलं आहे का नाही?
हो.
म्हणून आज मला तुम्हाला खास करून व्हिडिओ बनवून दाखवावं की कशी झाली कशी नाही डिझाईन. त्याच्यामुळं म्हणून कोण आहे मध्ये?
आई.
आई काय करायली?
झाडू.
चला बघा इकडे भरलाय पसारा, किती भरलाय बघ इकडे पसारा ऑटोमध्ये आहे का त्याचं. मित्रांनो आपली एवढी डस उडून राहिलेली आहे, एवढी उडली डस काय शिमलीचे पोते उरले 4-5 काय.
किड्या.
आई काय करायली का? चल
पाणी बाहेर काढायचं.
पाणी
तिथं साफ आहे ना.
बघा इकडं आई का पुन्हा वाल द्यायचं होतं, वाल द्यायचं होतं, पुन्हा करायचं होतं.
हा? नाही, इथं लय झालाय का गहू चांगला, इथं यायला नाही.
ते नाही बघा इकडं मित्रांनो आई पाणी करायली. कशी लागली जाईल हा बघा मित्रांनो कसं झालंय फुल.
नंबर एक, नंबर एक.
हा
किती भारी झाले.
बघा फुल कसं झालंय. आणि हे बघा पट्टा कडीचा, हे बघा कडीचा पट्टा, गणेश पट्टा, ह्याला काय म्हणते आता बघा हे बघा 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 कसं झालं. तुला आवडलं का?
हा.
झाला काय चांगला?
हा, चांगलं झालं.
बघा मित्रांनो कमेंट करा. अजून पलीकडल्या घरामध्ये पण फुल काढलंय, वेगळं फुल काढलंय काय.
मला कुणाला अजून डिझाईन येत असली तर सांगा.
आता आपल्याला आणि घराचं काय काय काम राहिलंय हे पण तुम्हाला सांगणार आहे का नाही. इकडे अय ही आपल्या घराची स्लायडिंग खिडकी बसवायची राहिली का नाही, खिडकी बसवायची राहिली.
हो, बसायचं.
आता तिकडल्या घरामध्ये डायरेक्ट चला साक्षी तिकडल्या रूममध्ये चलो चलो म्हण चलो.
चला चला मी.
चला
चलो चलो. हा.
हा पट्टा नाही
हो, मला ह्या रूममधलं लय आवडलंय फुल.
हा
हे आवडलंय मला.
हो आवडलं.
ते नंबर एक आले.
बघा हे केलं कसं झालंय मित्रांनो फुल
ह्याच्यामध्ये माझं नाव आहे यस.
कशामध्ये?
फुलामध्ये.
होय हो माय फुलामध्ये नाव कुठं आहे?
हा.
यस हो my yes yes yes. बघा साक्षीचं नाव आलं ह्याच्यामध्ये. मी मुद्दाम टाकलं या आलं नाही बायकोचं नाव टाकावं म्हणून मी टाकलं साक्षीचं येस.
हा. होय.
हा
नाही का जवळ लक्षानं काही.
हा आलं होय का?
जायचं काय तर.
हा
जायचं.
हा केलं ना बरं काय पोरे टिणीनी
माझं नाव टाकलं तुम्ही, तुमचं बी टाकायचं किंवा
मी टाकलंय ना नाही का मला तुझी माहिती नाही का रे. बघा मित्रांनो हे फुल कसं झालंय आणि ह्याचा बघा पट्टा.
काय झाला का?
नंबर एक लय भारी आहे.
साक्षीचं लय दिवसापासून स्वप्न होतं आमचं घर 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 घर. आम्हाला घर नव्हतं मित्रांनो. खरंच तुमचं प्रेम आणि तुमचा एवढा आशीर्वाद आणि तुमचा एवढा सपोर्ट का नाही.
हा, त्याला आता रंग द्यायचं का नाही असं?
तुला येते का द्यायला?
येते, मी पण देणार नाही रंग.
हा पुन्हा द्यायचा आपल्याला नसेल म्हणा. वरचा कोण येणार वर चढून?
तुम्ही वरचा द्यायचा, मी खालचा देणार.
मी वरचा द्यायचा मी. तर कमेंट करा आणि नक्की सांगा.
हा.
तर चला मित्रांनो, तर मित्रांनो कसं वाटले आपली डिझाईन आणि आपलं घर? तर मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असाल की भरपूर काम अजून काय काय काम राहिले घराचं, तर भरपूर सारं काम राहिले. तर आता साक्षीला विचारू आपण काय काय राहिले, काय काय राहिले.
अजून हे रंग द्यायचा ह्याला, पुट्टी द्यायची, पुट्टी मारायची, पुन्हा
पुट्टी, पुट्टी मारायची ह्या रूमला, पुढच्या दोन रूमला पुट्टी मारायची. पुन्हा काय राहिलंय?
कलर द्यायचा, दरवाजे आणायचे, खिडक्या लावायच्यात,
हां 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 हां
अजून फरशी.
हां पण अजून झालं का?
हा झालं पुन्हा.
तर बघा मित्रांनो अजून भरपूर काम राहिलेलं आहे आपलं. फरशी राहिली, पुट्टी मारायची राहिली, म्हणजे अजून भरपूर सारं, म्हणजे जास्त अजून स्लायडिंग राहिली. खिडकी, आपल्या खिडक्याची जी ही आहे, खिडक्या बसवायच्या राहिल्यात. भूक लागली काय? स्लायडिंग राहिली, सगळं राहिलं, म्हणजे भरपूर असं अजून काम राहिलेलं आहे आपलं. तर मित्रांनो तुमच्या प्रेम, तुमचं सपोर्ट, फक्त तुमच्या प्रेमानं सपोर्टमुळं हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि मित्रांनो इथून पुढे पण असंच प्रेम राहू द्या तुमचं कायमस्वरूपी. तर मित्रांनो नंबर एक आपलं आता जे स्वप्नामध्ये होतं ते आता खरंच खरोखरमध्ये झालं आहे. काही दिवस आधी आम्ही व्हिडिओ काढून म्हणत होतो की आम्ही घर बांधायचं आहे, तुम्हाला सुद्धा आम्ही सांगत होतो आपण घराचं काम सुरू करणार आहोत. तर फायनली आपलं घर बघा किती फायनल सुंदर झालं आहे.
सुंदर झालंय.
बघा साक्षी कशी हसते खात खाता, एक नंबर वाटायला लागलं, एकदम छान, म्हणजे एकदम भारी. ती पण सगळं तुमच्या प्रेमामुळं. तर मित्रांनो असाच कायमस्वरूपी सपोर्ट करीत राहा आणि आपला व्हिडिओ कसे वाटते ही पण एकदा कमेंट करून सांगा आणि हे डिझाईन पण कशी वाटायली ती
डिझाईन कशी वाटायली कमेंट करून सांगा.
आणि आमचे व्हिडिओ कोणाकोणाला आवडते हे पण कमेंट करून सांगा.
हो.
तर चला मित्रांनो आता जास्त नाही वेळ घालवता, बाय बाय, भेटू डायरेक्ट आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता चला आता डिझाईन बघून घ्या सगळ्यांनी, व्हिडिओ बघून घ्या. चला बाय बाय.